जय मार्कंडे, जय पद्मशाली. गुजरात ह्या ठिकाणी अखिल भारत पद्मशाली समाज युवजन संघमच्या वतीने पद्मशाली समाजाच्या एकतेसाठी व राजकीय भवितव्यासाठी समाजातील विविध क्षेत्रात असलेल्या अडचणी व त्या त्या क्षेत्रात आपल्याला जे काही प्रॉब्लेम्स असतील हे कसं सोडवलं पाहिजे आणि समाज एकत्र राहण्यासाठी आणि संघटित राहण्यासाठी 7 डिसेंबर या तारखेला गुजरात ह्या प्रांतामध्ये बडोदरा, अहमदाबाद, गुजरात, सुरत अशा अनेक वेगवेगळ्या टोटल गुजरात प्रांतातून पद्मशाली समाजाचे प्रत्येक समाज अध्यक्ष, त्या त्या सिटीतले समाज फॉदरबॉडीचे अध्यक्ष, युवक अध्यक्ष अशा सर्वांचं मिळून एक आम्ही मेळावा घेत आहोत. या मेळाव्यामध्ये समाजातील अनेक प्रश्नांवर ठराव मंजूर होणार आहे. तसेच नवीन पदाधिकारी नियुक्त करत आहोत. पद्मशाली समाज आता सध्याला 18 राज्यामध्ये सक्रिय आहे. प्रत्येक राज्यात समाजाचा प्रतिनिधित्व आहे, मंदिर आहे, काही ठिकाणी कॉलेजेस आहेत, शाळेत, अशा मोठ्या प्रमाणात पद्मशाली समाज आहे. पण येणाऱ्या पिढीसाठी, भवितव्यासाठी समाजात सगळेजण एकत्र राहून समाजातील अनेक अडचणी कसं सोडवता येईल. आता काही ठिकाणी ओबीसीचा प्रॉब्लेम आहे, काही ठिकाणी आरक्षणच्या अशा अनेक अडचण आहेत. हे सर्व अडचण जोपर्यंत समाज एकत्र होत नाही तोपर्यंत सुटत नाही. या एकमेव संकल्पनेनं आम्ही गुजरात ह्या प्रांतात युवक संघटने ही मजबूत पद्धतीनं काम करणार आहे, जेणेकरून भविष्यात एखादा कुठल्याही समाजातल्या व्यक्तीवर जर अडचण आलं, ते अडचण सोडवण्यासाठी पूर्ण समाज त्या त्या जिल्ह्यातील त्या त्या लोकप्रतिनिधींपर्यंत आपण आंदोलन करता आलं पाहिजे, आपल्याला जाब विचारता आला पाहिजे, आपल्या लोकांना न्याय भेटला पाहिजे. ह्या उद्देशानंच पद्मशाली समाज हा प्रत्येक राज्यात निरंतर आता आम्ही एकत्र होण्यासाठी व समाजाचे अजेंडा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही काम करत आहोत. जय मार्कंडे.